मुंबई महापालिकेला सुप्रीम कोर्टानं फटकारलं. मलवाहिन्यांची सफाई करणाऱ्या कामगारांना अजून थकीत वेतन का नाही? सुप्रीम कोर्टाचा सवाल. 19 मार्चच्या सुनावणीला हजर राहण्याचे आयुक्तांना आदेश. मराठा आरक्षणाच्या विरोधातील जनहित याचिकेसंदर्भात भूमिका स्पष्ट करा. मुंबई उच्च न्यायालयाकडून राज्य सरकारला नोटीस. सर्व प्रतिवाद्यांना 4 आठवड्यांमध्ये उत्तर देण्याचे निर्देश. सुनावणी 6 आठवड्यांकरता तहकूब. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून कोस्टल रोडची पाहणी. मुंबई शहरचे पालकमंत्री दीपक केसरकर आणि मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा उपस्थित. मुंबईमध्ये कोस्टल रोडच्या लगत 320 एकरांवरती झाडं लावणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडून वरळी नाका येथील आपला दवाखाना या केंद्राची पाहणी. मुख्यमंत्र्यांचा रुग्णांसोबत संवाद. लोणावळ्यामध्ये शरद पवार गटाची बॅनरबाजी, वेळ पण तीच, मालक पण तोच. शरद पवारांच्या बॅनरवरती नवी टॅगलाईन. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये लोणावळ्यामध्ये कार्यकर्ता मेळावा. लोणावळ्यामध्ये कार्यकर्त्यांकडून शरद पवारांचं जंगी स्वागत. शरद पवारांचा अजित पवारांना धक्का. लोणावळ्यामधील मेळाव्यामध्ये अजित पवार गटातील 137 पदाधिकारी आणि कार्यकर्ते शरद पवार गटामध्ये दाखल. 13 मार्चला शरद पवारांची नाशिकच्या निफाडमध्ये जाहीर सभा. तुतारी चिन्हासह शरद पवार दिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून लोकसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकणार. शेतकऱ्यांवरती आत्महत्येची वेळ आणली हीच मोदी सरकारची गॅरंटी, शरद पवारांची मोदी सरकारवरती टीका. मुंबईमध्ये आदर्श सोसायटीमध्ये माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचा हात असा आरोप भाजपनं केला होता. 7व्या दिवशी ते भाजपमध्ये आणि 15व्या दिवशी ते भाजपचे खासदार झाले. भाजप म्हणजे वॉशिंग मशीन झाली आहे, शरद पवारांची भाजपवर टीका. भाजप सत्तेचा गैरवापर करते. झारखंड, दिल्ली या राज्यांमध्ये तेच घडतंय. नोटीस, समन्स द्यायचं आणि तुरुंगात टाकायचं. आता दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना लवकरच अटक केली जाईल, शरद पवारांनी व्यक्त केली भीती. नरेंद्र मोदी काल ममता बॅनर्जींवरती बोलले. ममता बॅनर्जी यांच्यावरती जनता कायम विश्वास ठेवत आली आहे, पण त्या वाघिणीवरती मोदी बोलतायत हे कायद्याच्या चौकटीमध्ये बसत नाही. मोदींना हे शोभत नाही, शरद पवारांची मोदींवर टीका. आज देशाचे पंतप्रधान प्रत्येक दिवशी पूर्णपान जाहिरात देतात, यामध्ये मोदींची गॅरंटी देतात, पण कोणाच्या पैशानेही जाहिरात दिली जातीये? जनतेच्या पैशाने हे गॅरंटी देतायत, शरद पवारांची मोदींवर टीका. पक्षस्थापनेपासून आम्ही विचारधारा बदलली नाही, पण आज महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू यांच्याबद्दल काहीही बोललं जात आहे. गांधी, सुभाषबाबू, जवाहरलाल नेहरू यांचं योगदान देश स्वतंत्र करण्यासाठी होतं. अशा लोकांची नोंद जाणकारांनी घ्यायची असते, शरद पवारांची भाजपवर टीका.
सुनील शेळके मला शरद पवार म्हणतात, लक्षात असू द्या, माझ्या वाटेला गेला तर मी कोणाला सोडत नाही. आमदार कोणामुळे झाला, पक्षाचा अध्यक्ष कोण होतं, तुझ्या या अर्जावरती माझी सही आहे हे लक्षात ठेवा, शरद पवार यांचा सुनील शेळकेंना इशारा. शरद पवार बारामती लोकसभा मतदारसंघातील भोर विधानसभेचा भाग असलेल्या नसरापूर येथे 9 तारखेला सभा घेणार. सभेला काँग्रेसचे आमदार संग्राम थोपटे उपस्थित राहणार. निलेश राणेंनंतर आता रामदास कदमांची 9 मार्चला गुहागरमध्ये जाहीर सभा. रामदास कदम काय बोलणार याकडे लक्ष. विकास कामं करताना रवींद्र चव्हाण जाणून बुजून त्रास देतात. रवींद्र कदम यांचा रवींद्र चव्हाणांवरती माफ करा रामदास कदम यांचा रवींद्र चव्हाणांवरती आरोप. टीका करण्यापलीकडे उद्धव ठाकरेंकडे दुसरं काही काम नाही. मुख्यमंत्री शिंदेंमुळेच उद्धव ठाकरे आता दौरे करायला लागलेत. रामदास कदमांचा उद्धव ठाकरेंवरती हल्लाबोल. लोकसभेच्या जागा वाटपावरून शिवसेना आणि भाजपमध्ये वादाची ठिणगी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावरती विश्वास ठेवून भाजपसोबत आलो आहोत, त्यामुळे विश्वासघात करत केसानं गळा कापण्याचं काम करू नका, रामदास कदमांचा भाजपला इशारा. त्या गटाविषयी आम्हाला काही बोलायचं नाही, केसानं गळा कापू नका हे कोणाला सांगतायत ते माहीत नाही, पण त्यांची केस आमच्याकडून संपलेली आहे. संजय राऊत यांची रामदास कदमांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया. आमदार योगेश कदम यांच्याकडूनही भाजपच्या भूमिकेबद्दल नाराजी व्यक्त. आमचे कार्यकर्ते भाजपच फोडणार असेल तर मलाही नाईलाजानं भूमिका बदलावी लागेल, योगेश कदम यांचा इशारा. रामदास कदमांना शिवसेनेनं मोठं केलं, उद्धव ठाकरेंवरती बोलण्याचा रामदास कदमांना अधिकार नाही. 2024च्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना घरी बसवेन, राजन साळवी यांची रामदास कदमांवरती टीका. रामदास कदम ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना भावना व्यक्त करण्याचे अधिकार आहेत, ते वरिष्ठांशी बोलतील. अनेकांच्या मनामध्ये लाडू फुटलेले आहेत, मात्र महायुती म्हणून आम्ही एकत्र काम करणार, नितेश राणेंची रामदास कदम यांच्या वक्तव्यावर प्रतिक्रिया. आघाड्यांमध्ये सगळ्यांच्याच मनाप्रमाणे होत नाही, आम्ही युतीत होतो तेव्हाही देखील आमच्या मनासारखं झालं नाही. आघाडी धर्म टिकवण्यासाठी आपल्याच मनाप्रमाणे होईल हा हट्ट सोडला पाहिजे, संजय राऊत यांचा प्रकाश आंबेडकरांना सल्ला. प्रकाश आंबेडकर पहिल्या दिवसापासून सकारात्मक, मात्र महाविकास आघाडीचे लोक त्यांचा अपमान करतायत. लवकरच प्रकाश आंबेडकर आपली भूमिका जाहीर करतील, नितेश राणेंचं वक्तव्य. ऑनलाईन लॉटरी जुगारासंदर्भात संजय राऊतांनी पत्र लिहिलं, कारण येणाऱ्या निवडणुका नजरेसमोर ठेवून हप्ते गोळा करण्याचा त्यांचा हेतू. ऑनलाईन जुगारासंदर्भात मातोश्रीवरती हप्ते गोळा करण्याचं काम सुरू आहे, नितेश राणेंची संजय राऊतांवरती टीका. नितीन गडकरींच्या विरोधात लढण्यास काँग्रेस उमेदवार इच्छुक नसल्याचं समोर. विकास ठाकरे, अभिजित वंजारी यांचा गडकरींच्या विरोधात लढण्यास नकार. काँग्रेस कोणता उमेदवार देणार याकडे सगळ्यांचं लक्ष. माझ्यावर घराणेशाहीचा आरोप करणाऱ्या भाजपनं स्वतःकडेही पाहावं, विजय वडेट्टीवार यांची कन्या शिवानी वडेट्टीवार यांचं टीकास्त्र.
लोकसभा उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच पुणे काँग्रेसमध्ये लेटर बॉम्ब. जाहीर सभा घेऊन कोणाची ताकद आहे पहा, मग उमेदवारीचा निर्णय घ्या. ज्येष्ठ नेते आबा बागुल यांचं काँग्रेस हायकमांडला पत्र. भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्तानं राहुल गांधी नाशिकच्या मालेगाव दौऱ्यावर. मालेगावमध्ये जाऊन नाना पटोलेंनी घेतला दौऱ्याचा आढावा, काँग्रेस कार्यकर्त्यांशी साधला संवाद. माढा लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून मी इच्छुक, लक्ष्मण हाके यांचं वक्तव्य. माझ्याबाबत महाविकास आघाडी योग्य निर्णय घेईल, हाके यांनी व्यक्त केला विश्वास. भंडारा गोंदिया ही जागा भाजपचीच, राष्ट्रवादीच्या मदतीनंच विक्रमी मतांनी विजय खेचून आणू, खासदार सुनील मेंढे यांचं वक्तव्य. 2024 मधून मी लोकसभा लढावी अशी भंडारा गोंदियातील मतदारांची इच्छा. राष्ट्रवादीनं मतदारसंघावरचा दावा सोडला नाही, याबाबत 2-3 दिवसांमध्ये निर्णय होईल, मात्र युती धर्मानुसार निर्णय घ्यावा लागेल, प्रफुल्ल पटेल यांचं उमेदवारी संदर्भात वक्तव्य. निवडणूक रोख्यांचा तपशील जाहीर करायला SBIला मुदतवाढ मिळणार का, याचा निर्णय पुढील आठवड्यामध्ये होणार. 30 जूनपर्यंत मुदतवाढ देण्याची SBIची मागणी. नोएडा पश्चिम भागामधील गौर सिटी सोसायटीमधील एका फ्लॅटला आग, अग्निशमन दलाकडून आगीवरती नियंत्रण. त्रिपुरामधला प्रमुख विरोधी पक्ष टिपरा मोथा भाजप सरकारमध्ये सहभागी. टिपरा मोथाचे 13 आमदार सत्तेत सहभागी, दोघांना मंत्रिपद. केरळ सरकारनं केला स्वतःचा OTT platform launch. देशातील पहिला सरकारी OTT C space नावाच्या OTT वरती फक्त मल्याळम चित्रपट दाखवणार. राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त 42 चित्रपट असतील. सी स्पेस 3 महिने मोफत असणार आहे. जिम कॉर्बेट नॅशनल पार्कमधील झाडं तोडणं आणि बेकायदेशीर बांधकामांसंदर्भात उत्तराखंड सरकारला सर्वोच्च न्यायालयाकडून दणका. व्याघ्र प्रकल्पांच्या कार्यक्षम व्यवस्थापनासाठी 3 सदस्यीय समितीची नेमणूक. 3 महिन्यांमध्ये अहवाल सादर करण्याचे निर्देश. कोलकाता हायकोर्टाच्या आदेशानंतर तब्बल 26 तासांनी तृणमूल काँग्रेसचा निलंबित नेता शहाजहान शेख याचा ताबा सीबीआयकडे. शहाजहान शेख याची 12 कोटींची मालमत्ता ईडीकडून जप्त. टीडीपी सोबत युतीची शक्यता कमी असल्यानं आंध्र प्रदेशमध्ये भाजपकडून सर्व मतदारसंघांवरती लढण्याची तयारी. कालच्या भाजपच्या बैठकीमध्ये महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश, तमिळनाडू आणि छत्तीसगडवरती चर्चा. राहुल गांधींनी विचार करून वक्तव्य करावीत, पंतप्रधान मोदींवरती केलेल्या टीकेनंतर केंद्रीय निवडणूक आयोगाचा राहुल गांधींना इशारा. खेलो इंडियामधील पदक विजेत्यांना मिळणार सरकारी नोकरी, केंद्रीय क्रीडामंत्री अनुराग ठाकूर यांची घोषणा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.